शाखा अभियंता आमचे मित्र अवधूत वडर यांचं मागच्या शनिवारी जे दुःखद आत्महत्या झाली, त्याच्यानंतर विविध स्तरावरून विविध लोकांच्याकडनं किंवा त्यांच्या घरगुती घरातल्या लोकांच्याकडनं नानाविध आरोप झाले आणि त्या आरोपाच्या माध्यमातून आमदार साहेबांची, त्यांच्या पी एनची आमची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न झाला तो अतिशय निषेधार्ह आहे आणि ते अतिशय दुःखद घटना घडली होती. ज्या दिवशी ती घटना आम्हाला कळली, मला ज्यावेळी फोन आला, मी घरात होतो, मला फोन आला की अवधूत वडरांचा आत्महत्या झालेली आहे, तर तत्परतेने आम्ही एक चौघ पाच जण आम्ही निघालो, तिकडं जायला निघालो सांगलीला. तर सांगलीला आम्ही मध्ये जवळपास गेल्यानंतर नागरपाट्याच्या पुढे गेल्यानंतर आम्हाला असा एक मला फोन आला की तुम्ही काय तिथं जाऊ नका, कारण तुमचं नाव तिथं त्यांनी घरातल्या लोकांनी तिथल्या घेतलंय आणि तुमचं नाव घेतलंय आणि आमदार साहेबांचे पी एनचं नाव घेतलंय आणि तुम्ही काय तिकडे जाऊ नका. मला आश्चर्य धक्का बसला. म्हणजे आमचं नाव घेण्याचं कारण काय, तर पार्श्वभूमी थोडक्यात सांगण्याची अशी आहे, अवधूत वडर हे गेल्या मला वाटतं एक पाच ते सहा वर्षापासून बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये इंजिनियर म्हणून काम करतात. त्यांचा सगळ्यांशी प्रत्येक, आता मगाशी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीशी चांगला संबंध आहे, प्रत्येकाशी चांगला संबंध आहे. एक हसरा खेळकर असा मुलगा होता. तर त्याच्या आत्महत्येच्या पाठीमागे नंतर पुन्हा हे झाल्यानंतर आम्ही चौकशी केल्या, ज्या काही गोष्टी असतील तर आपण त्या उपनत बसायच्या नाहीत. मला बरेच जण म्हटले की तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि तुमच्यावरचे आरोप म्हणजे नाकारा, तुम्हाला तुमच्यावरती जे आरोप होत आहेत ते नाकारा. पण वास्तविक पाहता तो एक माझ्या घरातला सदस्य असला तर काही माणूस होता, आपल्या नेहमीच्या ओळखीचा माणूस होता, आम्ही नेहमी त्याला पाहत होतो. तर त्या माणसाबद्दल आपण त्याचं समजा जरी त्यांच्या घरांच्या घरातल्यांच्याकडनं किंवा कुणाकडनं अनाकलीनं असे आरोप झाले असते तरी पण आपण शांत बसलं पाहिजे असं मला वाटलं आणि आजच्या दिवशी आपण ते ते व्यक्त व्हावं असं मला वाटलं. आता राजकारणाचा भाग म्हणून आपले आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं नाव घेणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. ज्या लोकांनी त्या लोकांना घरातल्या लोकांना शिकवलं की असं करा म्हणून, हे आणि त्या घरातल्या लोकांनी पण ते ऐकायला नाही पाहिजे. वास्तविक आत्महत्येचं कारण किंवा जे घरातले जे काही क्लॅश आहेत ते घरातल्या लोकांना सगळ्यांना माहीत असते, कुणीतरी बाहेरचं कुणी सांगितलं म्हणून नाव घेणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. कारण बरोबर मला वाटतं एक दोन वाजता ती बॉडी ज्यावेळी गाडी तिथे काढायला लागली होती, म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये गाडी घ्यायला होती, कुणाची काय तक्रार नव्हती, काय विषयच नव्हता, त्यांना माहित होतं काय झालं होतं ते. आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्या आम्हाला पण नंतर आता त्यानंतर आम्ही अभ्यास केला आहे. कारण तो जिथं राहत होते सात वर्ष जतला आल्यापासून जिथं राहत होते ते घर देखील इथं जवळच आहे आणि तिथं त्यांचे शेजारी पाजारी ज्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा काय आता ते काही इथं गोष्टी बोलण्यासारख्या नाहीत. म्हणजे ज्या गोष्टी एखाद्याच्या निजतेचा किंवा एखाद्याच्या वैयक्तिक जी त्याचं जीवन असते, वैयक्तिक खाजगी आयुष्य असते किंवा त्याचं कौटुंबिक आयुष्य असते, त्या कौटुंबिक आयुष्याचा उल्लेख करून आपण कुणाचा कमीपणा करणं आम्हाला शोभत नाही. पण फक्त त्यांच्या घरच्यांना माझी एक अशी म्हणजे मला वाटत नव्हतं की त्यांनी असं करायला नाही पाहिजे, आमदार साहेबांचं किंवा त्यांच्या पी एनचं किंवा आमचं सुद्धा नाव घ्यायला नाही पद्धत, ज्या गोष्टी कारणीभूत आहेत त्यांना त्या गोष्टी त्यांना माहीत आहेत, काय कशामुळे झालं हे माहीत आहे. कारण गेल्या आठ दहा दिवसापासून ते किती डिप्रेशनमध्ये होते, काय त्यांनी कुठं लग्न स्थळ बघायला गेले, तिथं काय घडलं किंवा काय सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. तिथं शेजारपाजारी त्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये जे काय झालं होतं पंचायत समितीमधून तो जो पीसीमधनं गेला तिथं पण सगळा प्रकार त्यांच्या घरातल्यांना सगळ्यांना माहीत आहे. पण हे जे सगळं झालं याच्या पाठीमागे राजकारण झालं आणि राजकारणामध्ये बिनकामाचं आमदार साहेबांना त्यात होण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या पीएना आम्हाला होण्याचा प्रयत्न झाला आहे. तर ही गोष्ट एक निषेधार्ह गोष्ट आहे. आता ही गोष्ट न्यायालयाने आणि त्यामध्ये वास्तविक प्रकार जास्त म्हणजे प्रमाण माझं नाव असल्यामुळे आता मी ह्या सगळ्या गोष्टी काय आता जास्त पुढून बोलणार नाही, कारण मला माहित आहे मी सत्य बोलतोय आणि मी कुठल्याही गोष्टीला मी आमदार साहेब मी तर सगळ्या तुमच्या सगळ्या समक्ष सांगतो, तुम्ही जबाबदार लोक आहे, कारण ज्यासाठी मी आतापर्यंत तुमच्यासाठी राबलोय किंवा तुम्ही माझ्यासाठी आलाय, तुमच्या सगळ्यांची शपथ घेऊन सांगतो, मी कधीही त्या माणसाला टॉर्चर केलं नाही. त्याचा आणि माझं काय नातं होतं हे माझं मला माहित आहे. जोपर्यंत त्याची माती लोटली गेली नाही तोपर्यंत मी सगळं काय पाळायचं ते मी माझ्या घरातला एक सदस्य तो गेलाय अशा प्रकारे आम्ही दोघं वावरत होतो. आम्ही सगळे नातेसंबंध जपणारी माणसं आहे. त्या माणसाबद्दल अतिशय मला वाईट वाटलं, पण एवढंच की दुःख ह्या गोष्टीच आहे की त्या माणसाला व्यक्त व्हायला पाहिजे होतं. त्याला ज्या काही समस्या होत्या, त्याच्या ज्या काही घरगुती किंवा त्याच्या जे काही कौटुंबिक ज्या समस्या होत्या तो आमच्यासमोर कधी व्यक्त झाला नाही. त्याला एक आम्ही आता पदाधिकारी असल्यामुळे कदाचित त्याला ते बोलण्यामध्ये अवघड गेलं गेलं अवघड झालं गेलं तर त्यामध्ये तो बोलला गेला नाही, त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्यासाठी आमच्या सगळ्या परिवाराकडनं, आपल्या सगळ्या भारतीय जनता पार्टी परिवाराकडनं आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि विरोधक म्हणून जे आता सध्या काम करत आहेत त्यांना मी विनंती करतो की विधायक गोष्टीवर तुम्ही बोला. आमदार साहेबांचं नाव अशा गोष्टीमध्ये जर तुम्ही गुंतवत गेला तर तसं काही होणार नाही. कारण कसं आहे, ज्या गोष्टीमध्ये त्यांचा काय हितसंबंध नाही किंवा त्यांचा काय संबंध पण नाही अशा गोष्टीचा आता माझा काय मी व्यक्तीच्या माझ्यावर आरोप जरी केला तरी मी एक ठीक आहे, मी त्या बल्लारी मतदारसंघामध्ये पाच ते सहा वर्ष काम करतोय, माझा त्या व्यक्तीशी संबंध आहे, माझ्या त्या व्यक्तीशी बोलणं आहे, माझं ते माझं सगळं कॉल रेकॉर्ड करा, माझे व्हॉट्सअप घ्या, माझं काय आणि कोणाचं काय पुरावा असेल तर सगळे गोळा करा, मला त्याच्याबद्दल काय दुःख नाही. मी एखादं काम त्याला करायला सांगणं, विचारणं विचारणं हे काय पाप नाही. आणि जर ते पाप असेल तर ते कधी आम्ही फेडायला तर आम्हाला त्याच्याबद्दल काय वाटत नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करत असताना गेले पंधरा वर्ष मी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद माझी महिला पत्नी होती आणि मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय. राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एखादा लोकसेवकाकडून काम करून घेणं किंवा त्याला आपली कामं करण्याची विनंती करणं किंवा त्यांना कामं आणणं हे काय, आणि तेही कुठल्या पद्धतीनं ते काय कामात येऊन जाईल त्याच्याविषयी काय नाही की चौकशी माझी एक अशी नम्र विनंती आहे की या गोष्टीची लवकरात लवकर चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या आमच्या मित्राला ते एक त्यांचा दुःखद जो मृत्यू झाला, त्यांना दोष त्यांना त्रास देणारा खरोखर त्यांना जे काही गोष्टी झाल्या काय त्यांचं जे व्यक्तिगत थोडंसं जे काही व्यक्तिगत गोष्टीमुळे त्या गोष्टी पूर्णपणे बाजूला राहिल्या आणि राजकारणाचा इथं समावेश झाला. आता त्याच्यामुळे काय व्हायला लागलंय की जो मेन आरोप आहे तो बाजूला राहायला लागला, आरोप आरोप जे आहेत ते बाजूला राहायला लागले. कारण की बिनकामाचं ज्यांना फक्त ह्या राजकारण करायचं अशा लोकांना ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करलाय, तर ह्या गुंतवणाऱ्या लोकांना माझं निश्चितपणे सांगणं आहे अशा कुठल्या गोष्टी करू नका. आणि जर तुम्हाला अवधूत वडेविषयी खरोखर जर सहानुभूती असेल किंवा जर खरोखर प्रेम असेल तर त्यांनी देखील योग्य ती न्यायालयीन चौकशी करण्याची करण्याची त्यांनी विनंती केली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे, त्यांनी पुरावा गोळा केले पाहिजेत, कुठे काय झालं नेमकं त्यांनी बघितलं पाहिजे. हे हे मी त्यांना या तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि एकदा शेवटी मी इथं सर्वांना जाहीरपणे, म्हणजे आता इथं पोलीस प्रशासन पण आहे आणि आमदार साहेब पण माझे जे जबाबदार आहेत ते आमदार साहेब पण इथं आहे. माझा कुठलाही या गोष्टीमध्ये कुठलाही काडीमात्र काय संबंध नाही. माझी कसले लाय डिटेक्टर टेस्ट जरी उद्या करायची म्हणतो मी लाय डिटेक्टर टेस्टला सुद्धा तयार. मला काय फरक पडत नाही, मी काय आमचा मला माहिती आहे आम्ही काय केले ते, किंवा त्यांना देखील माहित आहे, ते सुद्धा कधी आपल्या माझ्याविषयी कधी ब्लेम करू शकत नाही. त्याचं मला ते काय समजत होते आता इथे काय मला जाहीररित्या सांगण्याची गरज नाही. आमच्या दोघांचं एक रिलेशन होतं. आज त्या एक चांगला माणूस आपल्या इथं सोडून गेला त्याबद्दल निश्चितपणे एक वाईट वाटतंय. आणि आतापर्यंत आम्ही शांत बसलो किंवा मी गप्प राहिलो याचा अर्थ असा नाही की मी ते मला ते आरोप म्हणजे मी आहेत म्हणून मी शांत राहिलो, पण जर एक आपला घरातला माणूस गेला त्याच्याबद्दल एवढा लवकर लगेच काय बोलणं योग्य नाही. असू दे, अजून काहीतरी त्यात सुधारणा होईल किंवा त्या पोलिसांच्या ह्याच्यामध्ये तपासामध्ये काहीतरी बाहेर पडेल. मी आतापर्यंत शांत राहिलो. यानंतर फक्त आमची आमदार साहेबांच्या आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या आत्महत्येची चौकशी व्हावी व खऱ्या दोषींना शिक्षा मिळावी अशी विनंती मी पोलीस प्रशासनाला या निमित्ताने करतो.